एकवीस एप्रिल दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एकशे एकवीस पासून पुढे. श्री भगवान उवाच. पश्य मे पार्थरूपाणि शततो दशसहस्रवश नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. अर्जुन तुवा एक दावा म्हणितले आणि तेच दावू तरी काय दाविले. आता देखे आघवे भरिले माझ्याची रूपी. एके कृशे एके स्थूळे एके ऱ्हस्वे एके विशाळे पृथूतरे सरळे अप्रांते एके. एके अनावरे पांजळे सव्यापारे एक निश्चळे उदासीने स्नेहाळे तीव्र एके. एके घृणिते सावधे असलगे एके अगाधे एके उदारे अतिबद्धे क्रुद्धे एके. एके शांते सन्मदे स्तब्धे एके सानंदे गर्जिते निशब्दे सौम्य एके. एके साभिलाष विरक्ते उन्निद्रिते एक निद्रिते परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एके. एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे भयानके एके विचित्रे लयस्ते एके. एके जनलीला विलासे एके पालनशील लालसे एके संहारके सावेसे साक्षीभूत एके. एवं नाना विधे परिभौवसे आणि दिव्य तेज प्रकाशे तेवीची एका एक ऐसे वर्णही नव्हे. एके तातले साडे पंधरे तैसी कपिल वर्णे अपारे एके सर्वांगी जैसे सेंदुरे डवरले नभ. एके सावियाची चुळकी जैसे ब्रह्मकटक खचिले मानिकी एके अरुणोदया सारिके कुंकुमवर्णे. एके शुद्ध स्फटिक सोज्वळे एके इंद्रिय निळ सुनिळे एके अंजनवर्णे सकाळे रक्तवर्णे एके. एके लसत कांचन समपिंपळी एके नवजलदृश्यमळी एके चापे गौरी केवळी हरित एके. एके तप्तता ताम्र तांबडी एके श्वेतचंद्र चोखडी ऐसी नाना वर्णे रुपडी देख माझी. हे जैसे का अनान वर्ण तैसे आकृतीही अनारिसेपन लाजा कदर परिघाला शरण तैसी सुंदरी एके. एके अति लावण्य साकारे एके स्निग्ध वधू मनोहरे शृंगार श्रियेची भांडारे उघडली जैसी. एके पिनावयव मांसाळे एके शुष्के अतिविक्राळे एके दीर्घकंठे विताळे विकटे एके. एवं नाना विधाकृती इया पाहता पारू नाही सुभद्रापती ययांच्या एकेकी अंगप्रती देखपा जग.
पश्यादीन्यसुरुद्राणि द्रानश्विनो मरुतस्तदा बहून्यदृष्टपूर्वाणि पश्यार्षनि भारत. जेथ उन्मीलन होत आहे दिठी तेथ पसरती आदित्यांचिया सृष्टी पुढती निमीलनी मिठी देत आहाती. वदनीचिया वाफेसवे होत ज्वाळामय आगवे जेथ पावतादिक पावे समो वसूंचा. आणि भ्रुलतांचे शेवट कोपे मिळो पाहती एकवट तेथ रुद्रगणांचे संघाट अवतरते देखे. पै सौम्यतेचा ओलावा मी तिने जे अश्विनी देवा श्रोत्री होती पांडवा अनेक वायू. या परी एकाकाचे लीळे जन्मती सुरसिद्धांची कुळे ऐसी अपारे आणि विशाळे रूपे ई पाही. जया ते सांगावया वेद बोबडे पहावया काळांचेही आयुष्य थोकडे धात याही परी न सापडे ठाव जयांचा. जयांते वेदत्रयी कधी नायके तिये इये प्रत्यक्ष देख अनेके भोगी आश्चर्याची कौतुके महासिद्धी. इहेकस्थं जगत्कृत्स्नं पश्याय सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्य दृष्टमिच्छसि. या मूर्तीची या किरीटी रोगमुळी देखे पा सृष्टी सूरतरु तळवटी तृणांकुर जैसे. चंडवाताचेनि प्रकाशे उडत परमाणु दिसती जैसे भ्रमत ब्रह्म कटाह तैसे अवयव संधी. येत एक काचिया प्रदेशी विश्व देख विस्तारेशी आणि विश्वाही परोते मानसी जरी देखावे वर्ते. तरी इयेही विषयीचे काही येत सर्वता साकडे नाही सुखे आवडते माझिया देही देखसी तू. ऐसे विश्वमूर्ती तेने बोलिले कारुण्यपूर्णे तव देखती आहे की नाही न म्हणे निवांतुची एरू. येत का पाहा उगला म्हणून श्रीकृष्ण रूप जेव पाहिला तव आरतीची लेणी लेला तैसाची आहे. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, अर्जुना, तू एक विश्वरूप दाखवा असे म्हटलेस आणि तुला एकत्र दाखवले तर यात नवल ते काय? म्हणून आता माझ्या स्वरूपातच सर्व जग भरले आहे हे पहा. काही रोडकी, काही लठ्ठ, काही ठेंगणी, काही उंच, काही जाड, काही सडपातळ आणि काही अमर्याद, काही न आवरणारी, काही निष्कपटी, काही उद्योग करणारी, काही स्वस्थ बसणारी, काही उदासीन प्रेमळ आणि काही तीव्र बुद्धीची, काही बेसावत, काही सावध, सुंदर, गंभीर आणि काही उदार, काही कंजूस आणि काही राकीट, काही शांत, काही चांगल्या मदाने युक्त, काही निरुपयोगी, काही आनंदयुक्त, ओरडणारी, काही न बोलणारी, काही सौम्य, काही लोभी, विरक्त, जागृत, काही झोपणारी, काही संतोषी, काही दुःखी तर काही प्रसन्न, काही निशस्त्र तर काही शस्त्रधारी, काही उग्र, काही स्नेहाळू, काही भयंकर, काही चित्रविचित्र, काही समाधिस्थ तर काही लोकलीलेत गुंग, काही प्रेमाने पालन करणारी, काही रागाने संहार करणारी, काही तटस्थ, याप्रमाणे नाना प्रकारची असंख्य व तेजस्वी व त्याचप्रमाणे निरनिराळ्या वर्णाची आहेत. काही तापलेल्या सोन्याप्रमाणे, त्याचप्रमाणे शेकडो पिंगट वर्णाची, काही ज्याप्रमाणे शेंद्राने माखलेले आकाश असावे त्याप्रमाणे शेंद्री रंगाची, जसे काही संपूर्ण ब्रह्मांड मानकाने भरलेले आहेत अशी शोभणारी व काही अरुणोदयाप्रमाणे तांबड्या रंगाची, काही शुद्ध स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पांढरी, काही इंद्रनीलमान्याप्रमाणे निळी, काही काजळासारखी काळी तर काही रक्ताप्रमाणे लाल, काही तेजस्वी सोन्याप्रमाणे पिवळी, काही नवीन ढगाप्रमाणे सावळ्या वर्णाची, काही निव्वळ सोन चाफ्याप्रमाणे पिवळी, काही हिरवीगार आणि काही तापलेल्या तांब्याप्रमाणे लाल आणि काही चंद्राप्रमाणे अतिशुभ्र, याप्रमाणे माझी नाना रंगाची रूपे पहा. हे जसे भिन्न भिन्न रंग त्याप्रमाणे भिन्न भिन्न आकृती आहेत की ज्या आकृतीच्या सौंदर्यापुढे मदन सुद्धा लाजून शरण आला. काही बांधेसूत, काही तेजपुंज, काही मनोहर जणू काही शृंगार लक्ष्मीची भांडारीच उघडली आहेत, काही पुष्ट, काही किडकिडीत, काही अतिविक्राळ, काही उंच मानेची आणि काही मोठ्या डोक्याची भयंकर. हे सुभद्राधिपते, याप्रमाणे माझ्या रूपाच्या शेकडो आकृती आहेत, त्या पाहू गेले असता त्याचा काही अंतच लागत नाही. या एक एक रूपाच्या एक एक अवयवावर सर्व जग भरलेले आहे ते पहा. माझी दृष्टी उघडल्याबरोबर आदित्यादी देवांची उत्पत्ती होते व पुढे तीच दृष्टी मिटल्यावर सर्व देव लय पावतात. माझ्या मुखातील वाफेबरोबर सर्व ज्वालामय होते. त्या ठिकाणी अष्टवसूंचा समुदाय प्राप्त होतो आणि माझ्या भुवयांची टोके रागाने एका ठिकाणी मिळतात, त्या ठिकाणी रुद्रगण व समुदाय उत्पन्न झालेला दिसतो. माझ्या सौम्य मुद्रेपासून असंख्य अश्विनी कुमार उत्पन्न होतात व हे पांडवा, कानातून अनेक वायू उत्पन्न होतात. याप्रमाणे माझ्या एकेका अवयवाच्या लीलेपासून देवसिद्ध यांची कुळे उत्पन्न होतात. अशी अपार आणि विशाल रूपे या ठिकाणी पहा. ज्या रूपाचे वर्णन करण्यास वेदांची वाणी कुंठित झाली आहे व जी रूपे पाहण्यास काळाचे आयुष्य पुरे नाही व ज्या रूपाचा ब्रह्मदेवासे अंत लागत नाही, ज्यांचे नाव तीन वेदांनी कधी ऐकले नाही, ती माझी अनेक रूपे या ठिकाणी प्रत्यक्ष पहा आणि कौतुकाने आश्चर्याचे मोठे ऐश्वर्यभोग पहा. अर्जुना, ज्याप्रमाणे कल्पतरूच्या बुडाशी गवताचे असंख्य अंकुर असतात त्याप्रमाणे या विश्वरूपाच्या प्रत्येक रोमरंध्रात सृष्ट्या पहा. वारा सुटला की प्रकाशात जसे अणुरेणू उडताना दिसतात त्याप्रमाणे प्रत्येक अवयवाच्या साधण्यामध्ये ब्रह्मांडे कशी गिरक्या खात आहेत हे पहा. या विश्वरूपाच्या प्रत्येक भागावर तू संपूर्ण सविस्तर विश्व पहा व तुझ्या मनातून विश्वाच्या पलीकडे जावे असे वाटत असेल तर त्याबद्दलही काही संकट पडण्याचे कारण नाही. या माझ्या शरीरात जे आवडेल ते सुखाने पाहून घे. याप्रमाणे विश्वरूप श्रीकृष्ण पूर्ण प्रेमाने बोलल्यावर अर्जुन आपले रूप आहेत आहेत की नाही म्हणून ते पाहू लागले तर तो स्वस्थ बसलेला त्यांना दिसला. यावेळी हा स्वस्थ का राहिला म्हणून श्रीकृष्णाने जेव्हा त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो विश्वरूप पाहण्याच्या इच्छेचा अलंकार घालून तसाच उत्कंठित असलेला त्यास आढळून आला. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री माऊली ज्ञानेश्वराय नमः.